रंधाळे का चालू नका, चला पटपट.
विषय काय?
मामी, मामी, आपडी थापडी गुळाची पापडी देऊ काय थापडी?
बया.
म्हणजे छान करताय हो. ए, इथं आहे गट्टूळ. मामी इथं थांबली ती.
यास्ती कशाला आणलंय?
मामी, अहो कशाला जाताय मुंबईला? मग आम्हाला आधीच तिथं खंडीभर खर्च आहे. तुम्ही गेल्यावर आणखीन खर्चात वाढ होणार, त्यात आणखीन ह्या पोत्याऱ्याचा खर्च.
हा.
म्हणजे ह्यांच्या मेकअपचा खर्च.
बया, मी एवढी छान वाटते अगं बया बया.
खा खा खा, केसातल्या वाद आडत अडकस तोपर्यंत खा. काय मामी.
आपल्या घरी राहिलेलं बरं, परक्याला कशाला आपलं वज.
मामे, अगं तू आम्हाला वज झाल्यास असं आम्ही कधी म्हणलो? अगं कामाचा लोड होत होता म्हणून तुला दोन कामं सांगितली. नाही बाय तुला काय परत कामं सांगायची, पण ते परक बिरक असलं काय बाय बोलू नको.
आणि मामी, अहो पाहुण्याचं घर बी आपलं घर समजून दोन कामं केली पाहिजेत. पोटा पाण्यासाठी आपण बी आपल्या घरी कामं करीत नाही वे.
होय.
मामी, तुम्ही एक काम करा, तुम्ही रानातली कामं शिका, म्हणजे तुमचं रानात बी मन लागेल आणि तुमचं आणि तुमच्या सासूचं बी जमल.
होय पैलवान, बरोबर बोलताय. हो सपना, मला सगळी रानातली कामं शिकवा. मी पण माझ्या सासूला धावते की मी किती खमकी आहे ती.
हा, असे, आता कसे झालं गट्टूळ तयार. म्हणजे मामी जाधववाडीत राहायला तयार झाल्या.
पण बाई, आता रानात काय काम करायची?
या आतापासूनच बोंबा बोंब.
अगं मामे, बायका सांगितल्या ती भांगलायला, आता घरी जाऊन आवरायचं आणि परत यायचं रानात भांगलायला.
वय. पण सोन्या, आम्ही बी येऊ होय?
तुम्हासनी काय कामधंदा येते का?
नाही.
मग चला ढीक टाकाय.
हा, मग ते मामीला टाकायची होय.
ए चला पाट पाट.
अबे आली तर बघ.
कसं आहे सपने, शाला म्हणते जोडीदार. स्वतःचा एक परीस कामधंदा सोडतील घरचा, पण जोडीदारासाठी रानातलं कुठलं बी आपलं घरचं काम पडू दे, लगेच हालतील लुबऱ्यावानी.
वय तर, ह्याच्या नादानच आम्ही आता घरच्यांच्या शिव्या खायला लागलोय.
भावा भावायच लागा, चला.
चला.
शिला कशाला बांगलाय बोलवलेस?